नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर न्यायालय भरतीच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे आणि आनंदाची बातमी आहे. न्यायालय भरतीचा निकाल या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आला आणि निवड यादी म्हणजेच सिलेक्शन लिस्ट देखील पब्लिश करण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, आपण लिस्ट तर पाहूच, पण त्यासोबत काही डॉक्युमेंट्स तुम्हाला गरजेचे असतात. जर तुमची न्यायालयामध्ये निवड झाली तर ते डॉक्युमेंट तुम्हाला सादर करावे लागतात, ते या लिस्टमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती असो, नवीन जाहिरात असो किंवा न्यायालय भरतीच्या संदर्भात किंवा इतर भरतीच्या संदर्भात कोणतीही अपडेट असो तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग जाऊया आता आपण लिस्टकडे. तर पहा मित्रांनो, ही आपण ऑफिशियल वेबसाईटवरून PDF download केलेली आहे आणि याचं तुम्ही टायटल देखील पाहू शकता, select list the following 128, म्हणजे पहा 128 128 कॅन्डिडेट म्हणजे उमेदवार या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत आणि to be appointed for the post of peon or hamal on the establishment of high court of judiciary at Bombay, principal seat at Bombay in reference to advertisement. म्हणजे 2023ची जाहिरात होती. आता त्यांची निवड झालेली आहे आणि त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. टोटल कॅन्डिडेट आहे 128 आणि त्या सर्व उमेदवारांची नावे या ठिकाणी सीट नंबर असो, रजिस्ट्रेशन नंबर असो किंवा नाव असो, ते यांनी मेन्शन केलेलं आहे. तर पहा, ही संपूर्ण लिस्ट आहे. तुमच्या मित्राने किंवा तुम्ही फॉर्म जर भरलेला असेल तर या लिस्टमध्ये तुम्ही तुमचं नाव जे आहे ते नक्कीच चेक करू शकता. सर्वात महत्त्वाची सूचना आहे ती म्हणजे इथे. तर पहा, ही जी यादी आहे ती 2 वर्षासाठी व्हॅलिड राहणार आहे किंवा इव्हन कोणतीही यादी न्यायालयाकडून प्रसिद्ध जेव्हा केली जाते ती 2 वर्षासाठीच व्हॅलिड असते. म्हणजे तुम्ही 2 वर्षामध्ये जर नियुक्ती तुम्हाला मिळाली नाही, तुम्ही जर त्या ठिकाणी जॉईन झाले नाही तर यादी जी आहे ती बाद ठरते, पुन्हा तुम्हाला संधी देण्यात येत नाही. महत्त्वाचं म्हणजे असं की ही भरती असो किंवा इतर कोणतीही भरती असो, कारण की आपल्या सर्वांना माहितीच आहे की जिल्हा न्यायालय, सत्र न्यायालय असतात, त्यांच्याही विविध जागा निघत असतात आणि त्यामध्ये पिऊनच्या पोस्ट असतात, हमालच्या पोस्ट असतात किंवा सफाईगारच्या पोस्ट असतात. कधी कधी 4, 5, 6, कधी कधी 10, कधी 15 अशा पोस्ट वारंवार निघत असतात आणि तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन त्या जिल्हा न्यायालयाच्या जाहिरात देखील चेक करू शकता. तर त्या संदर्भात महत्त्वाची सूचना इथे आपल्याला यावरून कळते की the select list shall be valid for the period of 2 year, हे तर मी तुम्हाला सांगितलंच. दुसरं महत्त्वाचं आहे म्हणजे the select list and appointment of the candidate are subject to verification of the respective marksheet 7th standard in P of clause G 15 of the advertisement. म्हणजे पहा, 21 मार्च 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यामध्ये हा जो ग क्रमांकाचा क्लॉज आहे त्यांनी यामध्ये सांगितलं होतं की 7वीची मार्कशीट तुम्हाला सादर करावी लागेल. म्हणजे इथं 7वीची मार्कशीट व्हेरिफिकेशनसाठी सादर करावी लागणार आहे. तर आपल्याला माहित आहे, जर आपण इतर काही पदं पाहिले तर चौथीवर जाहिरात येत असते काही पदांची, काही पदांची 7वीवर येते, काही पदांची 8वीवर येते, काही पदांची 10वीवर येते. म्हणजे जी तुमची शैक्षणिक पात्रता असेल त्या संदर्भातलं शेवटी व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला कागदपत्रे सादर करावी लागतात किंवा डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला सादर करावं लागतं. मग ते मार्कशीट असो, तुमचं बोर्डाचं सर्टिफिकेट असो, तर हे जे आहे हे तुम्हाला सादर करावे लागते एकदम अंतिम टप्प्यात. म्हणून सुरुवातीला जाहिरात वाचणं गरजेचं आहे. जे 21 मार्च 2023 रोजीची जाहिरात आली होती आणि त्याचाच रेफरन्स यांनी या ठिकाणी सांगितलं आहे की तुम्हाला 7वीची मार्कशीट सादर करावी लागेल. दुसरं पहा, and also subject to medical examination and police verification regarding character of the candidate. ते जे कॅरेक्टरचं सर्टिफिकेट आहे किंवा कॅरेक्टरचं व्हेरिफिकेशन जे आहे ते देखील या ठिकाणी तुमचं केलं जाणार आहे. नंतर पहा, which will be carried out by high court. हायकोर्टद्वारे जे आहे ते कॅरी केलं जाणार आहे आणि तुमचं व्हेरिफिकेशन या ठिकाणी होईल. तुमच्या मार्कशीटचं देखील व्हेरिफिकेशन होईल. इथे त्यांनी मराठीमध्ये देखील सूचना आपल्याला दिलेली आहे. वैद्यकीय तपासणी देखील केल्या जाणार आहे, म्हणजे मेडिकल एक्झामिनेशन देखील या ठिकाणी तुमचं मेडिकल एक्झामिनेशन होईल आणि नंतर पोलीस व्हेरिफिकेशन देखील होईल. त्यासोबत तुम्हाला डॉक्युमेंट देखील सादर करावे लागतील. आणि ही जी आहे ती दिनांक देखील पाहू शकता तुम्ही, 24 सप्टेंबर 2024 म्हणजे कालच ही यादी प्रसिद्ध करण्यात आली. संपूर्ण यादी आहे. जर तुम्ही या पदासाठी फॉर्म भरलेला असेल तर नक्कीच या लिस्टमध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. आणि आता काय होणार आहे तर तुमचे 7वीचे मार्कशीटचं व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन होईल आणि नंतर व्हेरिफिकेशन देखील कॅरेक्टरचं होणार आहे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. या संदर्भात आणखी जर काही तुमचे डाऊट्स असतील, प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.